हाय युट्यूब फॅमिली, माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा, आम्ही गाडी धरायला आलेलो आहे. तर बघा पाणी, पाणी बघा. आणि इकडं घेवडा लावलेला आहे आणि चाललेलो आहे, पाणी द्यायला आलेलो आहे आम्ही. असलं भारी वाटतंय ना, एवढं गारठ्यात पण घाम आलाय. बघा, इथून तिथून घेवडा लावलेला आहे, घेवड्याला पाणी द्यायला आलेलो आहे आम्ही. आणि शाक्य बघा, शाक्य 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 इकडं बघ. ए बाळा शाक्य इकडं बघ. टाटा कर, टाटा टाटा कर की टाटा. नाही आता त्याला पाण्यात मजा वाटते. ही पाणी, हा पाण्यात खेळतोय बघा तो. आता आमच्या घराच्या पाठीमागच आहे, ते पाठीमागं आलेली आहे मी इकडे. बंद केलं. पाणी येलेलं पण बघा. हा, झालं.
घेवडा भिजवत भिजवत आम्ही खत टाकलं घेवड्याला आणि मग पाणी सोडत होतो. तर बराच वेळ झालेला होता, शाक्यला भूक पण लागलेली होती आणि घरी जायचं होतं. दुपार झालेली होती ना बरीच. म्हणलं आता घरी जावं, बराच वेळ झालं. सकाळपासून आम्ही थांबलेलो होतो. तिकडच्या बाजूला अण्णा खत टाकतात, इकडं आम्ही टाकते, म्हणजे मी टाकत होते, म्हणजे पटकन उरकतं त्याच्यासाठी. चिखल बघा किती झालं आहे, चिखलात पण पाय किती भरलेलं होतं आणि पाणी सोडलेलं होतं. शाक्य पाण्यात इतका भिजलेला होता की विचारूच नका. त्याला मजा वाटते पाण्यात, पण गारट्याने दुखणं किती वाढतं त्याला काय माहिती. त्याला मजा वाटत होती. आणि आता माझं खत टाकून झालेलं आहे, तर थोडंसं राहिलेलं होतं ते आपलं घेतलं उरकून अलीकडच्या बाजूचं काय. आणि आता खत टाकून झालेलं आहे, तर संपलेलं आहे. आता भिजवायचं पण आता एकच सारा राहिलेला आहे. मग आता ते सारा झाला की मग आता घरी जायचं. आता शाक्यला पण बरीच भूक लागलेली होती. आता ते झालं की जायचं म्हणून आता हे काय म्हटलं हातपाय धुवावं, तहान पण लागलेली, म्हटलं पाणी पण प्यायचं होतं. शाक्यला आता मी.